मालवणमध्ये भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर निलेश राणेंची धाड. पैसे सापडल्यानंतर निलेश राणेंची राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार.
मालकावर काय आरोप होत आहेत म्हणून पहिला बाहेर अर्ध्या तासामध्ये. आणि काय बोलले प्रभाकर सावंत की त्यांच्या धंद्यातला पैसा आहे. अहो, धंद्यातला पैसा पण निवडणुकीला 20-25 लाख रुपये आले कुठून हे तुम्हाला निवडणूक आयोगाला आता दाखवावं लागणार, इन्कम टॅक्सला दाखवावं लागणार, तो माणूस दाखवावा लागेल की हा माणूस आहे ह्या सेलमधून किंवा ह्या व्यवहारातून यांनी हे पैसे दिलेले आहेत. पण प्रभाकर सावंत बोलले म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय. त्यांना लक्षात आलेलं आहे की हे कोणाची प्रॉपर्टी होती, कोणाचे पैसे होते, म्हणून प्रभाकर सावंत अर्धा तासाच्या आत किंवा पाऊण तासाच्या आत त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली. ठीक आहे, माझं काय म्हणणं नाही, माझं काय वैयक्तिक वाकडं नाही प्रभाकर सावंतांची, ते त्यांच्या पगारावर असतील. भारतीय जनता पक्षाचं ते काम कमी आणि त्यांचंच काम ते जास्त करतात. असे अनेक लोक त्यांच्या पगारावर आहेत जे आज फिरतायत पैसे वाटायला. सगळ्यांची यादी मी आता निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. आता त्याच्यावरती काय निर्णय घेतात मला बघायचं आहे.
वैयक्तिक भावनेतनं ही घटना समोर आणली नाही. रवींद्र चव्हाणांना टार्गेट करत नाही, निलेश राणेंकडून स्पष्टीकरण.
मला असं वाटलं की कुठेतरी थांबावं. अशा निवडणुका हे कल्चर नाही सिंधुदुर्गाचं, हे नवीन कल्चर आपण आणायचा जो काही प्रयत्न करतायत तो करू नका, ते थांबवा, हे सांगायचा माझा प्रयत्न आहे. कोणावरही म्हणजे सन्माननीय चव्हाण साहेबांबद्दल मला आदर आहे, नेहमीच राहणार. त्यांनी माझ्या निवडणुकीलाही मला आशीर्वाद दिले, निवडून आणण्यामध्ये पण त्यांचा मोठा हात होता. पण ही गरिबांची निवडणूक आहे साहेब. गरीब माणूस जो कुठे अपक्ष उभा आहे, वेगवेगळ्या पक्षातून उभा आहे, तो कसा लढणार आहे या सगळ्या व्यवस्थेसमोर? आमचं सोडून द्या साहेब, अनेक अपक्ष उभे आहेत. कोण आपलं घर विकून उभा आहे, कोण आपली मोटरसायकल विकून उभा आहे, कोण आपलं बायकोचं मंगळसूत्र विकून निवडणुकीला उभा आहे. आपण साहेब त्यांना काय दिवस दाखवतोय, तो बर्बाद होणार साहेब उद्या.
घरात जाऊन स्टिंग ऑपरेशन करणं चुकीचं, भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया.
नाही, मला वाटतं की अशा प्रकरणामध्ये पोलिसांचाच त्या ठिकाणी तपास महत्त्वाचा असतो. इलेक्शन कमिशनही यामध्ये इंटरव्हेन्शन करतं अशा काळामध्ये. तर कशामुळं पैसे आले, कुठनं पैसे आले, कशाकरता आले होते, शेवटी घरात आहे आणि घरात पैसे आहे, बेडरूममध्ये कोणी आपल्या घरी पैसे ठेवले आहे, त्यांच्या व्यवहारातनं आले का, त्यांच्या एखाद्या प्रॉपर्टीतनं आले का, किंवा त्यांच्या एखाद्या कुठल्या कारणाचे पैसे आले. शेवटी निवडणुकीचे पैसे जे असतात ते कधी वाटताना कोणी पकडलं तर त्या ठिकाणी मग निवडणूक आयोग वगैरे लक्ष येतं. म्हणजे यावेळी आमचं म्हणणं स्पष्ट आहे, जे असेल ते नियमाने तो तपास झाला पाहिजे. इलेक्शन कमिशनसुद्धा त्या ठिकाणी लक्ष टाकेलच, पोलीसही लक्ष टाकेल आणि चुकीच्या पद्धतीचे पैसे असतील तर कारवाई करतील.
ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांच्या घरात जाऊन असं काम करणं अयोग्य, निलेश राणेंच्या आरोपानंतर रवींद्र चव्हाणांची प्रतिक्रिया.
ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून आणलं त्या कार्यकर्त्यांच्या घरी अशा पद्धतीने जाऊन काम करणं, जे केलेलं काम काही फार चांगलं काम नाहीये. कोणाच्या तरी एखाद्याच्या घरात जाऊन असं करणं हे काही योग्य नाही. आपल्याकडे यंत्रणा आहे, यंत्रणा त्या संदर्भातला जो काही निर्णय असतील ते निर्णय घेतील, तपासून घेतील की जे काय तिथे सापडलं असेल तर ते कसं आहे काय यंत्रणा करेल. पण त्यासाठी प्रेस कशाला करायला पाहिजे होती? असा अर्थ काय, काँग्रेसमध्ये आणि यांच्यामध्ये काहीच फरक नाही. खोटा नेरेटिव्ह पसरवायचा आणि लोकांची दिशाभूल करण्याचं एक काम करतायत.
रवींद्र चव्हाण येतात तेव्हाच जिल्ह्यात काही पैशांचा जोर कसा काय वाढतो, निलेश राणे यांचा रवींद्र चव्हाणांना सवाल.
आणि त्या घरामध्ये फक्त तेवढेच पैसे नव्हते. जेव्हापासून हे मी परत परत म्हणतोय, हे जेव्हा जेव्हा येतात ही गडबड सुरू होते. अजून सात आठ घर आहेत. मी निवडणूक आयोग आणि पोलिसांना सांगितलंय तुम्ही गस्त वाढवा आणि कोणाकोणाच्या घरात हे प्रकार रोजचे 50 लाख 1 कोटी, अजून निवडणुकीला 5 दिवस आहेत. 24 तारखेपासून हे सगळे प्रकार सुरू झालेत. म्हणजे तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जायचा आकडा? काय काय आहे का नाही नीतिमत्ता किंवा काहीतरी बाउंड्री डेडलाईन नावाची काय गोष्ट आहे की नाही, की निलेश राणेला हरवण्यासाठी तुम्ही काही करणार आणि बाहेर बसून प्रभाकर सावंतांना सांगा, ज्यांच्याकडून कॅश आली ना त्या माणसाचं नाव तर सांगा, मग पुढची कारवाई त्याच्यावर करू.
भाजप पैसे वाटतोय निलेश राणेंनी लोकांसमोर ठेवलं. सत्ताधारी असून एकमेकांचे वस्त्र काढण्याचा ड्रामा सुरू आहे, किशोरी पेडणेकरांची टीका.
मालवण हाय व्होल्टेज ड्रामाचं उगमस्थान आहे. निलेश राणे भाजपाच्या घरात घुसले, भाजपाच्या कार्यकर्त्याची बोलती बंद केली. उघड उघड भाजप पैसे वाटतो हे शिंदे गटाचे निलेश राणे यांनी दाखवून दिलं. पोलिसांना घेऊन आले.
आणि जो हाय व्होल्टेज ड्रामा तो कुठल्या तरी एका नागरिक भाजपाचे पदाधिकारी असलेले यांच्या घरात पाहायला मिळाला. ऑन the spot जो निर्णय असतो तो निलेश राणेंनी दिला. पण दुसऱ्या बाजूनी जर एक चांगले नागरिक म्हणून विचार केला तर ज्या पद्धतीने ते घरात गेले, घरातल्या लोकांनी कुठेही विरोध केला नाही, चांगल्या परिचयाच्या असल्यामुळे, पण त्या पदाधिकाऱ्याची मात्र पुऱ्या जिल्ह्यात फुलटून नाचक्की करून टाकली.
तर निलेश राणेंनी वस्तुस्थिती समोर आणली आहे, याबाबत Eknath Shinde चौकशी करतील, दादा भुसेंची प्रतिक्रिया.
तणाव वगैरे तर मी काही एवढं मानत ना, म्हणजे तेवढ्या पातळीवरचा विषय नाही, परंतु माननीय निलेश राणे साहेबांनी पण जे काही वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिलेली आहे, तर माननीय मुख्यमंत्री महोदय याची चौकशी करतील.
तर भाजपचा पैसा स्टिंग ऑपरेशनमध्ये दिसून आला, आपलेच कपडे फाडायचं काम सुरू आहे, सचिन सावंतांची टीका.
आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. प्रश्न असा आहे की ज्या स्टिंग ऑपरेशनमध्ये पैसा वाटताना दिसला तो भारतीय जनता पक्षाचा पैसा आहे, त्यामुळे हा आरोप मित्र पक्षाच्या वतीनंच भारतीय जनता पक्षावर केला गेलेला आहे. शिवसेनेच्या आमदारांना 50 कोटी रुपये घेतले याचा अर्थ 50 कोटी रुपये प्रत्येक आमदाराला दिले गेले हा जो आरोप होता तो खरा आहे असं ते स्वतः म्हणतायत, भाजपचे आमदार म्हणतायत. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेच्या समोर हा प्रश्न आहे की ह्या पद्धतीने हे सरकार आलेलं आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अनैतिकता आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, याच करता हे मतदान झालं होतं का? आणि त्यामुळे अनैतिक मार्गाने आलेलं सरकार अनैतिक मार्गच दाखवतंय हे निश्चितपणे आहे. हे अत्यंत निंदाजनक आहे आणि ज्या पद्धतीचा हा भ्रष्ट कारभार सुरू आहे, मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेला हे सहन होणार नाही.
नियतीचा खेळ, पक्ष संपत असल्यानं ठाकरेंना मातोश्री सोडून युती करण्यासाठी बाहेर पडावं लागलं, नवनाथ बन यांची टीका.
कालपर्यंत उद्धवजी ठाकरे मातोश्रीमध्ये बसून राहायचे आणि आता आपला पक्ष संपत आहे हे लक्षात आल्यानंतर शिवतीर्थावर जात आहेत आणि शिवतीर्थाचे उंबरठे झिजवण्याचा प्रयत्न करतायत. याआधी 2017ला जेव्हा Raj Thackeray यांनी टाळी मागितली होती तेव्हा उद्धवजी ठाकरे यांनी टाळी दिली नव्हती, तर त्यांचा प्रस्ताव धुडकावून लावला होता आणि आता स्वतः उद्धवजी ठाकरे हे Raj Thackeray यांची भेट घेत आहेत. भारतीय जनता पार्टीला याचा काहीही फरक पडणार नाही. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांसोबत आणि मुंबईकरांसोबत उभी आहे. हे दोन्ही बंधू एकत्र आले तरी त्याचा मुंबई महापालिकेवर किंचितही परिणाम होणार नाही.
ठाकरेंचा एकही नेता फिरताना दिसत नाही, कदाचित प्रचार करण्याची आवश्यकता नाही असं त्यांना वाटत असेल, दादा भुसेंची टीका.
288च्या पुढे नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिकांच्या निवडणुकी प्रगतीपथावर आहे. कदाचित प्रचार करण्याची पण आवश्यकता नसेल असंही त्यांचं मत असेल, किंवा कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून देणं हा पण एक भाग त्या ठिकाणी दिसतोय. अर्थात हा ज्याच्या त्याच्या पक्षाचा विषय, मला त्या विषयावर बोलण्याची काही आवश्यकता नाही.
केंद्रीय स्तरावर एका मतानं आमची भूमिका मांडलेली आहे, पुढचा निर्णय प्रदेशाध्यक्ष घेतील, ठाकरे बंधूंच्या भेटीवर सचिन सावंतांची प्रतिक्रिया.
अशा तऱ्हेचं पहिली गोष्ट अशी आहे की आता माध्यमांमधनेच याच्या चर्चा भरपूर आहेत. आम्ही पहिल्या सुरुवातीलाच कौटुंबिक पातळीवरती दोन भाऊ एकत्र येतात त्याला शुभेच्छा दिल्या होत्या, परंतु आता त्यांच्या भेटीगाठी सुरूच आहेत. जुलै महिन्यामध्ये ज्या पद्धतीचं मत आलं होतं, संजय राऊतजी स्वतः म्हणाले होते, त्यानंतर 4 महिने कुठल्याही तऱ्हेची चर्चा की आम्ही अशा तऱ्हेचं पाऊल उचलतो आहोत, आम्ही एकत्र जाण्याचा प्रयत्न करतो आहोत, तुमची भूमिका काय आहे हे विचारणं आम्हाला अभिप्रेत होतं, पण ते विचारलं गेलेलं नाही. त्यामुळे त्यांनी जर आधीच विचारलं असतं आम्हाला तर आम्ही आधीच सांगितलं असतं की आमचा आमचा आक्षेप आहेत ह्या याच्यावरती, आणि ते आक्षेप किंवा त्या संदर्भाचे एक संपूर्ण एकमतानं मांडलेली भूमिका आम्ही केंद्रीय स्तरावरती आमच्या नेतृत्वाला मांडली आणि त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांना अनुमती दिलेली आहे.
Eknath Shinde चा भर सभेतनं उदय सामंतांना फोन करत शिंदेंची सामंतांशी MIDC बाबत चर्चा.
हॅलो उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
हो साहेब, नक्की आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि MIDC.
तर शब्द देऊ मी त्यांना?
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे सगळं होणार.
हा, मग बघा नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you.
मालेगावमध्ये भर सभेतनं शिंदेंनी पुन्हा उद्योगमंत्र्यांना फोन करत MIDCच्या प्रश्नांवर चर्चा केली. संबंधित अधिकाऱ्यांना विकास कामांचा पाठपुरावा करण्याचा आणि तातडीने निर्णय घेण्याचा देखील सामंतांनाच सांगितलं.
साहेब, आता आचारसंहिता संपली की तातडीनं बैठक घेऊन तिथं MIDC आणि उद्योग या संदर्भातली बैठक आयोजित करून तुमच्या आदेशाप्रमाणे तातडीनं कारवाई करतो त्याच्यावर.
लवकरात लवकर हे इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, लोकांच्या रोजगाराला हाताला काम मिळालं पाहिजे, तरच विकास होणार आहे. आणि म्हणून बघा, बघतो करतो वगैरे काम नाही, एक घाव दोन तुकडा, चलो हो जाएगा तो हो जाएगा.
कामावर नाही तर निधी आणि पैसे वाटपावर मतं मागितली जात आहेत. अर्थकारणातनं निवडणुका जिंकायचा हा दृष्टिकोन असेल तर त्यावर भाष्य न केलेलंच बरं, Sharad Pawar आंचं वक्तव्य.
म्हणजे जी काही चढाओढ चालली ती पैसे किती द्यायचे? मत मागतो मी कामावर नाही मागत, मी पैसे देईन, मी निधी देईन. ही काही गोष्ट चांगली नाही. म्हणजे शेवटी अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हा दृष्टिकोन असेल तर त्याचा वाचन केलेलं बरं.
Sharad पवारांनी अनेक वर्ष सरकार चालवलंय, त्यांनीही अनेक निवडणुका निधीची घोषणा करूनच लढल्या आहेत. चंद्रशेखर बावनकुळेंची पवारांवर टीका.
Sharad Pawar साहेबांनी सरकार चालवलं अनेक वर्ष, त्यांनी सरकारमध्ये बसून निधी वाटलेला आहे. त्यांनी अनेक निवडणुका निधीची घोषणा करून लढलेल्या आहे, त्यांनी अनेक निवडणुका निधीच्या घोषणा करून जिंकलेल्या आहे. त्यामुळे Sharad Pawar साहेबांनी आता इतक्या उशिरा आम्हाला हे सांगणे मला वाटते योग्य नाही.
Sharad पवारांनी पैसे न वाटण्याचा सल्ला रोहित पवारांना दिला असता तर बरं झालं असतं, नवनाथ बन यांची टीका.
आदरणीय Sharad Pawar साहेब महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत. फक्त पवार साहेबांना मला एकच आठवण करून द्यायची आहे, बारामतीमध्ये जेव्हा रोहित पवार विधानसभेच्या निवडणुका लढत होते त्यावेळेला बारामती ॲग्रोचे कर्मचारी कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये पैसे वाटतानाचे व्हिडिओ समोर आले होते. मग त्यावेळेला हे 1200 मतदान आपण पैसे वाटून घेतलं होतं का? ज्या पद्धतीनं कर्जत जामखेड परिसरामध्ये मतदानाच्या आदल्या दिवशी बारामती ॲग्रोचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात सापडले होते. अनेक ठिकाणी आमच्या राम शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे व्हिडिओ देखील शूट केले होते.
विरोधक म्हणतात लाडकी बहीण योजना बंद होणार, जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया.
निवडून आल्याबरोबर गोविंद अण्णा आपले विरोधक सांगायला लागले, म्हणाले आता हे मोठ्या संख्येने निवडून आले, आता लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे, ती बंद होणार नाही आहे. पण
ज्या ठिकाणी कमळ आणि घड्याळ दिसेल त्या त्या ठिकाणी बटन दाबायचं, पुढचे 5 वर्ष आम्ही तुमची काळजी घेऊ, मुख्यमंत्री फडणवीसांचं आवाहन.
ज्या ठिकाणी कमळ आणि घड्याळ आपल्याला दिसेल त्या त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं बटन दाबायची आहे. 2 तारखेला आमच्या उमेदवारांची काळजी तुम्ही करा, 2 तारखेला कमळाची आणि घड्याळाची काळजी तुम्ही करा आणि त्यानंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो.
लाडकी बहीण योजनेचा हप्ता ऐन निवडणूक काळात कोणाच्याही खात्यात दिला जाऊ नये, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांची मागणी.
निवडणूक आयोगानं पत्र लिहिलं आहे की आता कोणाच्याही खात्यात द्यायचं असेल तर आचारसंहितेच्या पूर्वी द्या किंवा निवडणूक संपल्यानंतर पैसे द्या, तुम्ही देणारच असाल तर. पण निवडणुकीच्या मतदानाच्या आचारसंहिता सुरू झाल्यानंतर जर पैसे दिला, सरकारच्या तिजोरीतून त्यांच्या खात्यात पैसे जात असतील तर तो आदर्श आचारसंहितेचा भंग आहे आणि ते कारवाईस पात्र आहेत. जर असं झालं तर तुम्हाला कारवाई करावी लागेल आणि ती करावी असं आम्ही पत्र पाठवलेलं आहे.
Eknath Shinde मुख्यमंत्री होणार ही आनंदाची वार्ता असून 5 वर्षात 5 मुख्यमंत्री बघायला मिळतील, वडेट्टीवारांकडून भुसेंच्या वक्तव्याची खिल्ली.
आनंद आहे जर मुख्यमंत्री होत आहेत आणि 5 वर्षामध्ये 5 मुख्यमंत्री जर करतायत आणि एकमेकाचा नंबर लावून घेत आहेत तर राज्याला 5 मुख्यमंत्री मिळतील. त्यामुळे दादा भुसेंना आमच्या शुभेच्छा आहेत. दर वर्षाला एक नवा मुख्यमंत्री शोधावा आणि त्याचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार आहे ते घोषित करून टाकावं.
लाडकी बहीण ही माझी कल्पना, लाडकी बहीण योजनेमुळे राज्यात महायुतीचं सरकार, पंकजा मुंडेंचा दावा.
लवकर ते वाण्याचे पैसे द्या, लवकर. उदारी स्त्रीला जमत नाही. आता या मायमावल्या बसल्या, यांना लाडकी बहीण केलंय सरकारने, तर त्यामुळेच आम्ही मंत्री झालो ना. तुमच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे, हे लाडकी बहीण या सरकारने केलेलं आहे. ही माझी कल्पना आहे. शंकर देशमुख म्हणाले असं माझं म्हणणं नाही, मी स्वतःला एवढं मोठं नाही समजत, पण मी मध्य प्रदेशची निवडणूक हाताळली, शिवराजजी चव्हाणनी लाडली बहीण योजना आणली आणि माझ्या परळीमध्ये सभा होती तेव्हा Eknath Shinde साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, तेव्हा उपमुख्यमंत्री होते, Eknath Shinde मुख्यमंत्री होते. तर मी त्या सभेमध्ये म्हणले की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, लाडली बहिणासारखी लाडकी बहिणांना आपलं सरकार 100% उभं बोला फुलाची गाठ पडली.
लाडकी बहीण योजना ही सर्वांनी बसून तयार केली आहे, महायुती सरकार असेपर्यंत योजना सुरू राहील, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया.
एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री असताना त्यांनी पुढाकार घेतला, देवेंद्रजींनी चांगलं मॉडेल तयार केलं, अजितदादांनी संमती दिली. त्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असताना देवेंद्रजींनी सर्वांनी बसून ही योजना तयार केली आहे. अजितदादा बसले होते आणि त्यामुळं आमच्या महायुतीची योजना आहे, आमच्या महायुतीची ही योजना आहे आणि महाराष्ट्रामध्ये 2047पर्यंत महायुती राहणार आहे आणि त्यामुळं महायुती सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत आमची लाडकी बहीण योजना सुरू राहील.
पुण्यात एनसीपी एकत्र आले तर राजकारण सोडेन, Sharad Pawar गटाच्या प्रशांत जगतापांचं वक्तव्य, दोन्ही एनसीपी एकत्र येण्यास जगतापांचा विरोध.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित पुण्यात लढणार नाहीत, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढू. आणि मग आपल्या माध्यमातून एक मला जे काही प्रश्न विचारण्यात आला त्याच्यामध्ये मी सांगितलं, जर समोरून प्रश्न असा आला की तुम्ही जर एकत्र लढायचं ठरलं तर काय करायचं, तर त्या ठिकाणी मी क्लिअर सांगितलंय, साहेब त्यांची 68 वर्षाची पुरोगामी चळवळ बिलकुल इकडे ब्रेक होऊन देणार नाही, स्थानिक ठिकाणी का होईना पण चुकीचा निर्णय घेऊन देणार नाही किंवा महाविकास आघाडी डिस्टर्ब होऊन देणार आहेत. तर त्याच्या पलीकडे जर एखाद्याला कोणाला वाटलं की असा निर्णय घ्यावा तर प्रशांत जगतापनी आपलं राजकारण काही काळाकरता थांबवावं असा प्रशांत जगतापचा निर्णय नक्की आहे.
बाप एकच ठेवायचा असतो, वारंवार बदलायचा नसतो. राणा जगजित सिंग यांच्यावर शशिकांत शिंदेंची टीका.
काही लोक म्हणतात पवार साहेबांनी काय दिलं. या धाराशिवमध्ये जे कोणी Sharad Pawar आंना सोडून भाजपमध्ये गेले त्यांना मला एक प्रश्न आहे, Sharad Pawar नसते तर तुमची ओळख राजकारणामध्ये झाली असती का? Sharad Pawar होते म्हणून राजकारणामध्ये तुमची ओळख झाली, तुम्ही मंत्री झाला, तुम्ही संत्री झाला. बाप एकदा ठेवायचा असतो, बदलायचा नसतो. आम्हाला अभिमान आहे हो. आम्ही फुटलो नाही, निष्ठावंत राहिलो. हे सगळे राहिलेले निष्ठावंत आहेत.
राम खाडेंवर हल्ला करणाऱ्यांवर कारवाई करा. राम खाडेंच्या शस्त्र परवानाचं का नूतनीकरण करून दिलं नाही? मेहबूब शेख यांचा सवाल.
आष्टी पोलीस स्टेशननं कुणाच्या सांगण्यावर अहवाल दिला की राम खाडेला पोलीस संरक्षणाची गरज नाही, तर त्या अहवाल करणाऱ्यावर कारवाई आता तुम्ही करणार आहेत का? देणारावर? राम खाडेचा कडे शस्त्र परवाना होता, तो शस्त्र परवाना तुमच्या गृह विभागाने का त्या ठिकाणी त्याचं नूतनीकरण करून दिलं नाही? तो परवाना का रद्द केला?